रोज आपण GS संबंधित एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो आणि त्या माध्यमातून अधिकची माहिती घेत असतो आणि प्रामुख्याने MPSC PYQ आपण त्यामध्ये घेत असतो, प्रिव्हियस इयर क्वेश्चन आणि त्या माध्यमातूनच आपण अधिकची माहिती घेत असतो. तर यामध्ये प्रश्न विचारलेला आहे, शरीरातील रक्तामध्ये पाण्याचा अंश सामान्यतः आढळणाऱ्या पातळीपेक्षा कमी झाल्यास रिकाम जागा संप्रेरक स्रवला जातो. यामध्ये ऑप्शन दिलेले आहेत क्रिएटिनिन, रेनिन, वॅसोप्रोसिन आणि अँजिओटेन्सिन असं तुम्ही म्हणू शकता. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे वॅसोप्रोसिन. वॅसोप्रोसिन का ते आपण समजून घेणार आहोत. आता तर मग अनालिसिस करू. वॅसोप्रोसिनलाच तुम्ही अँटीडायुरेटिक हार्मोन असं म्हणू शकता, ADH hormone असं त्याला म्हणतात. हायपोथॅलॅमसमधून तो प्रामुख्याने स्रवला जातो. हायपोथॅलॅमसलाच तुम्ही काय म्हणू शकता, पोस्टेरियर पिट्युटरी ग्लँड असं म्हणू शकता. प्रामुख्याने यामध्ये काय होत असते, रक्तातील पाण्याचं प्रमाण जेव्हा कमी होते त्यामुळे रक्ताचा ऑस्मॅटिक प्रेशर वाढतो. रक्ताच्या बाबतीत सांगत आहे. आणि रक्त काय होते, घट्ट होते. हे कुठे घडून येते, हायपोथॅलॅमसमध्ये. जेव्हा ऑस्मो रिसेप्टर आणि प्रामुख्याने ऑस्मो रिसेप्टर हे ओळखतात की आता आपल्या शरीरातील रक्तामधील जे पाणी आहे त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे, म्हणून लगेच पोस्टेरियर पिट्युटरी ग्लँड आहे, म्हणजे तुम्ही त्याला हायपोथॅलॅमसमध्ये तयार होते असं आपण म्हणू शकतो. याच्यामधून लगेच काय होते, वॅसोप्रोसिन हा जो संप्रेरक आहे तो स्रवला जातो आणि काम करायला सुरुवात करतो. किडनीमधील कलेक्टिंग डक्ट आहे किंवा डिस्टल ट्युब्युल्स आहे त्यावर तो काम करत असतो. पाणी परत शोषून घेणे, रिअब्झॉर्प्शन करणे, लघवी कमी होणे किंवा गाढ होणे हे सगळे कारण आहेत ते त्याच्यामुळे होत असतात. यामुळे शरीराला पाण्याचा तुटवडा जो आहे तो भरून निघतो. म्हणूनच याला आपण अँटी डायुरेटिक हार्मोन सुद्धा असं म्हणत असतो. लक्षात ठेवा, डायुरेटिक म्हणजे जास्त लघवी होणे किंवा अँटी डायुरेटिक याचा अर्थ असतो की कमी लघवी होणे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं अनालिसिस केलं, हा प्रश्न समजून घेतला. जे महत्त्वाचे हार्मोन्स आहेत त्यावर आधारित हमखास प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो, तर ते डिटेलपणे करून ठेवा. या व्यतिरिक्त तुम्हाला वाटल्यास आपण एखादं लेक्चर सुद्धा यावर घेऊ. हमखास प्रश्न असतो म्हणजे असतोच. अशाच प्रकारे डेली आपण शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो सकाळी 10 वाजता. अधिक माहितीसाठी दररोजच्या नोटिफिकेशनसाठी स्पर्धा विश्व ऑफिशियल हे तुम्ही टेलिग्राम जॉईन करू शकता. तिथे पर्सनल नोटिफिकेशन दिले जातात. या व्यतिरिक्त ज्या काही PDF notes वगैरे असतील त्या सुद्धा तुम्हाला तिथे मिळतील. अधिक माहितीसाठी नक्की जॉईन करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.